गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा महाराष्ट्राच्या महिला सशक्तीकरण अभियानाच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या आई समान आणि माझ्या बघिणी समान बहिणींना मी प्रथमतः वंदन करतो असं म्हणतात की हाती बांधायला राखी अहो बहीण हवी एक हाती बांधायला राखी अहो बहीण हवी एक बहिणीच्या नात्यासाठी प्रत्येक घरात वाचायला हवी एक लेख आज माझी लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे उर्फ एकनाथरावजी मामा व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब नामदार अजित पवार साहेब आदरणीय गिरीश भाऊ आदरणीय अनिल भाऊ सगळे सन्माननीय आमदार बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या बहिणींनो मी प्रथमतः आदरणीय शिंदे साहेबांचं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि उपमुख्यमंत्री दोघांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो आपल्या बहिणींच्या मागं जन्मभर उभा राहील अशा पद्धतीनं शपथ खाणारे आपण सगळे भाऊ त्याच पद्धतीनं बहिणींच्या बायाच्या भावाची पाठीशी उभं राहण्याची शपथ घेतलेले हे आपले तिघे नेते आज जळगावमध्ये येत आहेत आज आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की जळगाव जिल्ह्यामध्ये साहेब आम्ही पाच लाख वीस हजार अर्ज या ठिकाणी भरलेले आहे आणि सगळ्यांचा विचार केला तर महिन्याला अठ्ठ्याहत्तर कोटी आणि वर्षाला नऊशे चाळीस कोटी रुपये हे जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींना मिळणार आहे साहेब आपला आभार मानलं पाहिजे की आपण अंगणवाडी सेविकांच्या मानमनामध्ये पाच हजारावरून दहा हजार केलेत सी आर पीना तीन हजारावरून सहा हजार केलेत महिलांना आयुष्यमान भारत अंतर्गत पाच लाखापर्यंत मोफत उपचार आपण केला बसमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिली आणि आशा वर्करांच्या मानधनामध्ये सुद्धा आपण दुप्पट वाढ केली आपला भाऊ आपला मुलगा समजून आपण आशीर्वाद जनतेचा घेतला लाडक्या बहिणींसाठी घटकांसाठी आपण राबवलेल्या योजना या ठिकाणी सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे काही लोक आता आपल्या बाबतीमध्ये अफवा फैलवत आहेत भूल थापा मारततायत की निवडणुकीपुरती ही योजना आहे पण या दे राज्याचे गल्ला मंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनी कॅबिनेटमध्ये पस्तीस लाख हजार कोटी रुपयाची तरतूद आपल्या बहिणींकरता केलेली आहे त्यामुळे या भूल थापांना या ठिकाणी कोणी पडायचं पडायचं नाही आहे आपल्याला माहिती आहे आता या बहिणी जर मागे आमच्या मागे उभं राहिल्यात या बहिणी आमच्या मागे उभं राहणार आहे तीन महिन्यांनी आमच्या निवडणुका येत आहेत आणि समोरच्यांना माहिती आहे की त्यांचे खोडे फरार आणि टांगा पलटी होणार आहे हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी ठरवून घेतलेलं आहे आज या जळगाव जिल्ह्यामधल्या या तीन चार दिवसाच्या केलेल्या मध्ये या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल की उत्स्फूर्तप्रमाणे या आमच्या सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांना जे योजना ज्या महाराष्ट्रामध्ये दिल्या सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये योजना जर या अडीच वर्षामध्ये दिल्या गेल्या असतील तर त्या महिलांकरता दिल्या गेल्या मग महिलांना अर्ध तिकीट असेल जन्माला आली मुलगी तिच्या पहिल्या वर्षाला पाच हजार रुपये तर ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटवर जाणं असेल त्याचप्रमाणे मुलगी जन्माला आल्यानंतर तिला शिक्षणाला आपल्याला टेन्शन असतं तर तिचं शिक्षण मोफत असेल आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिने असतील हे सगळ्या योजना आमच्या या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत आज जळगाव जिल्ह्यामध्ये आपण आले म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं दोन तीन मागण्या मी आपल्या समोर मागून माझं भाषण संपवणार आहे काही बातम्या आदरणीय देवेंद्र भाऊ नार बाबतीमध्ये या ठिकाणी फैलवल्या जात आहेत कि नारपार योजना घुसाळली गेली काही तीस पस्तीस तोडके आता इथे बाजूला उभे होते ते झेंडे घेऊन आले पण झेंडे घेऊन वापस गेले सांगायचा अर्थ असं सा, झेंडे दाखवायचा आणि दादागिरी करायचा धंदा आमचा आहे त्यांचा नाही आहे त्यामुळे नारपारच्या बाबतीमध्ये सतरा हजार हेक्टर जमीन आमची सिंचनाखाली येणार आहे तर त्या बाबतीमध्ये आपण आमच्या जनतेला खुलासा करावा चोपडा आणि यावल तालुक्यामध्ये आदरणीय आमदार लताताई सोनोने सोनवणे आणि आमच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आपण पाचशे कोटी रुपये सिंचना करता दिले त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो विधानसभेच्या वेळी आम्ही मागणी केली होती केळी महामंडळ व्हावं त्याच्याकरता तुम्ही आम्हाला पन्नास कोटी रुपयाची तरतूद करून दिली त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो बैनाबाईंच्या बाएन आणि बालकवी ठोंबरेंच्या स्मारकाला आपण मंजुरी दिली त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो एरंडोल सी असेल मुक्ताईनगर एमआयडीसी असेल शेतकऱ्यांना मोफत वीज योजना असेल या सगळ्या योजना आपण आमच्या जिल्ह्याकरता सुद्धा दिल्या त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो वेळ भरपूर झालेला आहे बारा वाजेपासून महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बारा वाज्यापासून महिला आलेल्या असून सुद्धा एकही महिला इथून जायला तयार नाही आहे बाहेर सुद्धा बाहेर सुद्धा महिला बसलेल्या आहेत या साइडला सुद्धा महिला बसलेल्या आहेत याचा अर्थच हा होतो की शिंदे साहेब देवेंद्र भाऊ आणि अजितदादा तुम्ही जी योजना लाडकी बहिणीची आणली आहे ती योजना छप्पर फाडकी आहे योगायोगाने धनुष्यबान कमळ आणि घड्याळ एकाच व्यासपीठावर बसला आहे त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आभार मानावा लागेल आदरणीय देवेंद्र भाऊ आणि शिंदे साहेब बसलेले आहेत खेडी भोकरी आणि भोकर पुलाचं काम आमचं सुरू आहे दीडशे कोटी रुपयाचा पूल आहे पण त्याच्यावर तीस कोटी रुपयाची तरतूद करणे अत्यावश्यक गरजेचे आहे नाहीतर त्याचं काम बंद होऊ शकतं त्याचप्रमाणे मुक्ताईनगरचा दीडशे कोटी रुपयाचा जो पूल आहे त्याच्यावर सुद्धा आर्थिक तरतूद होणे हे अत्यावश्यक आहे ते सुद्धा होणे अत्यावश्यक गरजेचे आहे असे मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतो वेळ भरपूर झालेला आहे पालकमंत्री आणि आता आदरणीय जिल्हाधिकारी असतील आदरणीय सीओ साहेब असतील त्याचप्रमाणे आदरणीय आमचे डीचे सगळे अधिकारी असतील आणि मुंबईहून आलेली आदरणीय शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम असेल यांच्या मेहनतीमुळे आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय आणि दादांना सांगायला आनंद वाटेल दादा आम्ही तुमची काळजी आहे तुमचा गुलाबी कलर या ठिकाणी आम्ही समोर की जो तुम्हाला खूप आवडतो आणि तो गुलाबी कलर गुलाबरावांनीच बसवला हो आहे त्यामुळे शंभर टक्के पुढच्या काळामध्ये आपलं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी वाटतं आपण सगळेजण आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र